नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गवळण गाणार आहे. सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, लई बाई गुणाचं, हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं. सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, लई बाई गुणाचं, गुणाचं, हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं. घागर घेऊनी पाण्याशी जाता, घागर घेऊनी पाण्याशी जाता, मागेच लागायचं, मागेच लागायचं, हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं. सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, लई बाई गुणाचं, गुणाचं, हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, लोणीच मागायचं, लोणीच मागायचं, हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं. सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, लई बाई गुणाचं, गुणाचं, हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं, कोणाचं हे बाळ कोणाचं. एका जनार्दनी राधा बोले, एका जनार्दनी राधा बोले, हे बाळ नंदाचं, हे बाळ नंदाचं हे बाळ कोणाचं? कोणाचं हे बाळ कोणाचं? कोणाचं हे बाळ कोणाचं? सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसांचं, लई बाई गुणाचं, गुणाचं हे बाळ नंदाचं, नंदाचं हे बाळ नंदाचं, नंदाचं हे बाळ नंदाचं, नंदाचं हे बाळ नंदाचं, नंदाचं हे बाळ नंदाचं. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.